तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. नेहमीच मी तुम्हाला सांगितलेले पुराव्याच्या सहितच माहिती आपण देत असतो. तर सकाळला आलेली बातमी अकरा वाजून तीन मिनिटं म्हणजेच आत्ताच आलेली बातमी आहे, अठरा डिसेंबर आजचीच बातमी, लेटेस्ट बातमी मी तुम्हाला देतोय अकरा वाजून तीन मिनिटांची. तर बघा, मोठी बातमी, लाडक्या बहिणींना डिसेंबर जानेवारीचा हप्ता. बघा, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता या दिवशी मिळणार. पावणे तीन कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर. तर बघा, तुम्हाला सांगितलं जात होतं पुन्हा पडताळणी होणार, ज्या ज्या महिलांनी ज्या ज्या महिलांना पैसे आले होते सात हजार पाचशे रुपये त्या महिलांची पुन्हा पडताळणी होणार. तर तो निर्णय जो आहे तो लांबणीवर गेलेला आहे, तो निर्णय जो आहे तो अजूनपर्यंत झालेला नाही आहे. ठीक आहे, परंतु एक महत्त्वाचं की डिसेंबर आणि जानेवारी, बघा तुम्ही इतक्या दिवसापासून वाट पाहत होता, तुम्हाला वाटलं होतं की पंधराशे रुपये येतील किंवा मग एकवीसशे रुपये येतील, परंतु एकवीसशेचा निर्णय पुढच्या अर्थसंकल्पात होईल. पंधराशे रुपये येतील असं तुम्हाला वाटलं होतं. भरपूर महिलांना त्या ठिकाणी पंधराशे रुपये हवेत, तुम्हाला हवेत ना पैसे, ज्या ज्या महिलांना हवेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे पाहिजेत असं लिहून पाठवायचे. तर बघा, आता सरकार या ठिकाणी मोठा निर्णय घेण्याच्या तयारी तयारीत आहे. कोणता निर्णय? तर डिसेंबर आणि जानेवारीचे जे पैसे आहेत ते तुम्हाला एकाच वेळी दिले जातील, म्हणजेच तीन हजार रुपये तुम्हाला पुन्हा एकदा सरकार वाटप करण्याच्या तयारीमध्ये आहे. पुन्हा एकदा तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. आता बघा, ही माहिती सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला कुठेही तुम्ही पाहू शकता, सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळालेली आहे. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता तीन हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतो. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी स्वतः ऑफिशियली माहिती, बरं ही माहिती संपूर्ण ऑफिशियली मी तुम्हाला देतोय, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी लगेच लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत पण शेअर करा. तुम्हाला वाटतंय पैसे अजूनपर्यंत काही येत नाही, परंतु पैसे येण्यासाठी पण प्रोसेस असते, सरकारी काम आहे त्यामध्ये प्रोसेस असते, ते असं होत नाही. आपण समजा आता तुमच्या तुम्हाला कोणाला तरी पैसे द्यायचे, तुमच्या हातून ते त्यांना दिले म्हणजेच पैसे दिले असं होत नाही, हे सरकारी काम आहे. यामध्ये जर आपण पाहिले तर आता तो निधी जो आहे चौदाशे कोटी रुपयांचा निधी तो मंजूर झाला, तो मंजूर झाल्यानंतर अर्थ खातं, वित्त खातं त्यांच्याकडनं ते क्लिअरन्स मिळेल, त्यानंतर तो चेक त्या ठिकाणी जे काही मंत्री होतील, वित्तमंत्री किंवा अर्थमंत्री, त्यांच्याकडनं तो चेक साईन करून त्याच्यावर सही झाली की तो महिला व बालविकास विभागाला जाईल. महिला व बालविकास विभागाला तो चेक गेला की तो चेक मग महिला व बालविकास विभाग त्या ठिकाणी बँकेकडे जमा करेल, मग बँकेमधून ते पैसे त्या ठिकाणी तुम्हाला ट्रान्सफर होतील. अशा पद्धतीने ही प्रोसेस संपूर्ण असते, त्यामुळे तुम्हाला थोडा वेळ लागत आहे, त्यामुळे काळजी करू नका. एवढ्या दोन ते चार दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते, कदाचित आजही होऊ शकते. कारण का बघा, हे जे काही पैसे आहेत ते केव्हापासून मंजूर झाले आहेत, जर आपण पाहिलं तर परवा पैसे मंजूर झाले आहेत, चौदाशे कोटी रुपये परवा मंजूर झाले आहेत. त्यामुळे एवढ्या दोन दिवसांचं जर त्या ठिकाणी जरा फास्टमध्ये प्रोसेस झाली असेल तर तुम्हाला कदाचित आजपासून पण पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही, आज कदाचित सहा वाजल्यापासून तुम्हाला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. कारण पहिला जो हप्ता होता बघा, तुम्हाला पहिला हप्ता आला होता चौदा ऑगस्टला ते एकोणीस ऑगस्ट पैसे वाटले होते. चौदा ऑगस्टला संध्याकाळी जवळपास चार वाजल्यापासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली होती. त्याच पद्धतीने हा पण निवडणुकीनंतरचा पहिला हप्ता आहे, त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी सहा वाजल्यापासून हा हप्ता जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. ठीक आहे, तर आता आपण लगेच सुरुवात करूया, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. बघा, सोलापूर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता डिसेंबर महिन्यातील पंधराशे रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. तर जे योजनेसाठी पात्र नव्हते तरी देखील अर्ज केलेले आहेत त्यांना आता आपल्याला दीड हजारांचा लाभ मिळेल की नाही याची धाकधूक आहे. बघा, जे महिला ज्या महिला पात्र नव्हत्या तरी देखील त्यांनी अर्ज केलेले होते त्यांना आता आपल्याला दीड हजारांचा लाभ मिळेल की नाही याची धाकधूक आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला लगेचच क्लिअर समजून जाईल की तुम्हाला पैसे मिळणार की नाही. तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की रिजेक्ट ते तुम्ही चेक करा. अर्ज मंजूर असेल आणि आधार तुमचं सीडिंग असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. का? कारण अर्ज मंजूर करणारे जे काय अधिकारी आहेत त्यांनी व्यवस्थितरित्या तुमची चेकिंग केलेली असेल, खरोखर तुम्ही योजनेसाठी पात्र आहात किंवा नाही. जर तुम्ही योजनेसाठी पात्र आहात तरच तुमचा अर्ज मंजूर झाला आहे. अर्ज मंजूर आहे, आधार कार्ड लिंक आहे, तुम्हाला पैसे येतील, काळजी करायचं नाही. पण जर तुमचा अर्ज रिजेक्ट असेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत, कारण तुम्हाला पुन्हा एकदा कुठल्या तरी डॉक्युमेंट्स मागितलं जाऊ शकतं किंवा मग त्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक तर पार्शली रिजेक्ट म्हणजेच तात्पुरतं रिजेक्ट केला जातो किंवा मग फुल्ली रिजेक्ट म्हणजेच फायनल रिजेक्ट, तो अर्ज पुन्हा त्या ठिकाणी पात्र होणारच नाही. अशा पद्धतीने दोन पद्धतीने ते रिजेक्ट केले जातात. ठीक आहे, तर आता पुढे बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी राज्यातील महिलांसाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असेल अशा महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली. अवघ्या अडीच तीन महिन्यातच राज्यातील पावणे तीन कोटी महिलांनी या योजनेसाठी जे आहेत अर्ज केलेले आहेत. त्यात सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख चौऱ्याहत्तर हजारांवर महिला आहेत. जुलैपासून लाभ देण्यास सुरुवात झाली. अशाच पद्धतीने जर आपण पाहिले तर महाराष्ट्रात वेगवेगळे जिल्हे आहेत, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, त्यासोबतच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, त्यानंतर आपण जर पाहिलं तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नंतर आपण जर पाहिलं तर वर्धा, गं गोंदिया, गडचिरोली, सिंधुदुर्ग, भंडारा अशा पद्धतीने वेगवेगळे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांमध्ये महिलांनी अर्ज केलेले आहेत. त्यामुळे जर आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त अर्ज जे आहेत ते पुणे जिल्ह्यामधून आलेले आहेत. ठीक आहे, आता बघा, पहिल्यांदा दीड हजार रुपये पाठवण्यात आले, त्यानंतर दोन दोन महिन्यांचे त्या ठिकाणी दोन हप्ते वितरित झाले. पुढे जर आपण पाहिलं तर दिवाळीपूर्वी तीन हजार रुपये मिळाल्याने महिलांचा सण आनंदात गेला आणि विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पारड्यात मतदान टाकले. त्यांना आता दरमहा एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत, पण त्यासाठी आणखीन किमान तीन महिन्यांची वाट पाहावी लागेल, कारण राज्याचा अर्थसंकल्पीय जो बजेट आहे त्यामध्ये त्यासाठी तरतूद करावी लागणार आहे. तत्पूर्वी अपात्र लाभार्थींचे अर्ज बाद केले जातील असेही बोलले जात आहे, पण त्या संदर्भात शासन स्तरावरून अद्याप कोणतेही आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आलेले नाही. त्यामुळे सध्या तरी अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. बघा, सर्वांना लाभ मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला एवढ्या जर आपण पाहिलं तर बघा, परवापासून परवापासून निधी मंजूर झाला आहे, म्हणजेच आजही तुम्हाला पैसे यायला सुरुवात होऊ शकते. आता नव्याने आलेल्या अर्जांची तपासणी शेवटच्या टप्प्यात आहे. नवे जे अर्ज आले होते सप्टेंबरच्या एंडिंगला किंवा पंधरा ऑक्टोबरपर्यंत, तर त्या महिलांची तपासणी जी आहे त्या अर्जांची ती शेवटच्या टप्प्यात आहेत. ते अर्ज मंजूर झाले की तुम्हाला पैसे यायला सुरुवात होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात जवळपास पावणे बारा लाख लाभार्थी आहेत. नोव्हेंबरपर्यंत बहुतेक लाभार्थींना योजनेचा लाभ मिळाला असून उर्वरित लाभार्थींना काही दिवसात लाभ मिळेल. मुदतवाढीनंतर पंधरा ऑक्टोबरपर्यंत अर्ज केलेल्या जवळपास चौसष्ट हजार अर्जांची तपासणी सुरू असून आणखी केवळ चार अर्ज हजार अर्जांची तपासणी शिल्लक आहे, अशी माहिती स्वतः या ठिकाणी बघा प्रसादजी मिरकले, महिला व बालकल्याण अधिकारी आहेत जिल्हा परिषद सोलापूरचे, आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यांनी दिलेली आहे. आता लाभार्थ्यांची सद्यस्थिती काय, तर एकूण अर्जदार महिला अकरा लाख पंच्याहत्तर हजार आहेत. त्यापैकी छाननीत अर्ज झालेले बाद किती, तर सात हजार रुपये तात्पुरते अपात्र. नंतर पडताळणी राहिलेले अडतीसशे तीन हजार आठशे रुपये तीन हजार आठशे महिला आणि चार हजार जे अर्ज आहेत ते पडताळणी राहिलेले आहेत. ठीक आहे, आता बघा, संक्रांतीपूर्वी मिळणार प्रत्येकी तीन हजार रुपये. दिवाळीत भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने देखील नव्याने सत्तेवर बसलेले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचे दोन हप्ते प्रत्येकी तीन हजार रुपये दिले जातील असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तीन हजार रुपये तुम्हाला येण्याची जी काही शक्यता आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे महिलांनी काळजी करू नका, कदाचित आजच त्या ठिकाणी सुरुवात तुम्हाला पैसे वाटपायला होऊ शकते. कारण बघा, परवापासून निधी मंजूर झालेला आहे. निधी मंजूर झाला की वित्त विभागाचं क्लिअरन्स येईल, वित्त विभागाचं क्लिअरन्स आलं मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगितली आहे. त्यामुळे तुम्हाला कदाचित आज सहा वाजेपर्यंत तुम्ही वाट पाहू शकता, आज तुम्हाला पैसे यायला सुरुवात होऊ शकते. तर अशा पद्धतीची दमदार अपडेट आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.